भारताचं हेरिटेज इतक इतकं श्रीमंत इतकं फॉर एक्झाम्पल आपल्या आदिशंकराचार्यांना आपल्याला जग हे आहे हे पहिलं सांगणारे आदिशंकराचार्य इट इज ओनली परसेप्शन पण तीच गोष्ट ज्या वेळेला बाहेरच्या तीन लोकांनी त्याच्यामध्ये स्टडी करून क्वांटम फिजिक्सच्या नावावरती ज्या वेळेला त्यांनी ते संबंध जगासमोर मांडतात तर त्यांना नोबेल पीज मिळाले आणि ना हां नोबेल प्राईज मिळालेलं आहे आणि पण आपण त्यां म्हणजे त्यांची वावा नाही करायचं असं नाही पण ओरिजिनल कुठून झालं तर वी शूड बी प्राऊड ऑफ आर हेरिटेज आपल्याला हेरिटेज आपलं माहिती पाहिजे इट इज नॉट अबाउट की तुम्ही दोन उदबत्त्या आणि एक दिवा इट इज नॉट अबाउट दॅट इट इज अबाउट अ डिसिप्लिन आणि आपल्या कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाचा तुम्ही प्रचार आणि प्रसार करायचं म्हणता तर तो कसं असेल त्याचं माध्यम काय फक्त श्लोक आणि हे असं काय बोलते एकंदरीत काही कार्यक्रम काही आहेत अशाच तऱ्हेचा मी जवळजवळ दीड तासाचा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये आ आदिशंकराचार्याच्या जेवढ्या रचना भुजंग स्तोत्र आहे म्हणजे गोविंदम आहे त्याच्यामध्ये आत्ताचं ते सौंदर्य लिहिली आहे गणेश पंचरत्न आहे महिषासूर मर्दिनी स्तोत्र आहे असं सर्व मिळून त्याचं सिनॉप्सिस करून आम्ही साधारण दीड तासाचा कार्यक्रम आम्ही करतो की बेसिकली त्याचा त्याचा उद्देश आहे त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला पाहिजे की आपले जन्मगुरु आदि शंकराचार्य त्यांनी त्यांनी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं नाही काय रेकॉर्ड असणार आहे कस नाही आम्ही आता तुम्ही सुरुवात केलेल्या भारत मंडप मध्ये केलं हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये केलं आता आज तुमच्या समोर एक छोटस फक्त सौंदर्य केलं तसं आम्ही आता कॉर्पोरेट्सना अप्रोच आहे की त्यांच्या ॲन्युअल फंक्शनला किंवा स्पेशली म्हणजे लोकांनी येऊन शुड बी अवेअर की ओड आहे बाहेरच्या देशातून त्यांनी असं बोलावं म्हणतोय असं तुम्ही अप्रोच करू शकता <coughs> नाही आम्ही अप्रोच केलेलं आहे पण जोपर्यंत कुठेतरी प्लॅटफॉर्मवर येत नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही हाऊस ऑफ कॉमर्स मध्ये तुम्ही जेव्हा पहिले आहात भारतीय काय कंत्रित अनुभव होता सुरुवात अतिशय सुंदर खूपच सुंदर कारण त्यांना ज्या वेळेला आम्ही ग्लोरी ऑफ सनातन ह्या नावाखाली आम्ही ज्या वेळेला त्याचं व्हॉट सनातन स्टॅन्स वर हे ज्या वेळेला एक्सप्लेन केलं तर ते एव्हरी पण सगळेजण रिलेट करू लागले म्हणजे त्याच्याबरोबर नो सनातन इज फक्त वे ऑफ लाईफ म्हणजे ज्या प्र ज्याप्रमाणे युनिव्हर्सने आपल्याला हे आखून दिलेलं आहे की सगळे तुम्ही वसुदैव कुटुंबकमध्ये येतात आपण जर का किती म्हटलं की नाही मी ह्या जातीचा नाही त्या जातीचा आहे तर कोणाकडनं आठवा सूर लागलेला नाही ना सात सुरामध्येच जावं लागतं किंवा जे अल्फाबेट्स आहेत आपले ते ए आणिच आहे तर एच्या आधी नाही काही नाही झालं आणि तुमच्या नंतर काही नाही झालं कुठलीही लँग्वेज असो कुठलाही धर्म असो आणि काही असलं तरी युनिव्हर्सनी आपण दिलेल्या काही गोष्टी आहेत सूर्य सगळ्यांसाठी एकच आहे

स्वतःचा एवढ्यासाठी मी सांगते कारण सात आठ महिन्यापूर्वी खूप आजारी पडले होते आणि मला पायाला अल्सर झाले होते तर ते कशामुळे झाले काय झाले काही काही कळण्याचं म्हणजे काही मार्ग नव्हता जो सात आठ आणि पण डॉक्टर्सना सांगित दाखवलं कितीतरी कोर्सेस अँटीबायटिकचे झाले वेगवेगळ्या तऱ्हेची औषधं वगैरे झाली काही फरक पडे ना त्याच्यानंतर हे करायला जेव्हा घेतलं तर त्यावेळेला ते आणि त्यावेळेला ते अल्सेसमुळे इतकं भयंकर पेन व्हायचं की ते डोक्यात जायची ती आणि ते झोपता येत नव्हतं मला तर मी सकाळी तीन वाजता उठून हे घ्यायला लागायचे आणि ते मी नोटीस केले की जे दोन तास मी लिहायचे त्यावेळेला माझा मला त्या दुखण्याचा विसर पडायचा म्हणजे कम्प्लिटली त्याची जी तीव्रता जी होती ती कंप्लिटली निवडून जायची आणि कम्प्लीट मन ह्याच्यामध्ये लागायचं आणि ज्यांनी ज्यांनी ते वाचायला घेतलंय किंवा लिहायला आहे प्रत्येकाला तो अनुभव येतो की अ डिफरंट झोन आणि मग त्याच्यानंतर ऑफकोर्स मला अगदी स्पेशली मेन्शन करावं वाटतंय कारण ते इथलेच आहे आपले खडीवाले वैद्य ते पण मला वाटतं सौंदर्य ले शंकराचार्यांनी माया दया करून त्यांना भेटवलं हो आणि काही नाही तर ते त्यांच्या त्या आयुर्वेदाने बरं झालं माझं बाबा पाय धन्यवाद मॅडम थँक्यू 재미 cozy でも i